दिग्रस येथे डॉक्टर निलेश बी जाधव, बालरोग तज्ञ व डॉक्टर प्रियंका निलेश जाधव, जनरल फिजिशियन, मधुमेह व हृदय विकार तज्ञ यांच्या माऊली क्रिटिकल केअर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे स्थलांतर नगर परिषद कार्यालयाजवळ दिग्रस येथे झाले आहे. सुसज्ज व सर्व सोयीयुक्त माऊली critical care and child hospital खास रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उमेदवार देता का हो कुणी उमेदवार? दोन राष्ट्रीयकृत पक्षांची दिग्रसमध्ये केविलवाणी परिस्थिती. घर देता का हो कुणी घर हा आवाज अनेकांच्या परिचयाचा आहे. परंतु नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उमेदवार देता का हो कुणी उमेदवार अशी परिस्थिती दोन राष्ट्रीयकृत पक्षांची झाली आहे. दोन्ही पक्षांनी मुजोरी करून दबाव तंत्र वापरून किमान समाधानकारक जागा मिळेल असा अंदाज होता. परंतु दोनही भाऊंनी ढुंकूनी न पाहिल्याने पंचवीस नगरसेवक पदाचे व एक नगराध्यक्ष पदाचा असे सव्वीस उमेदवार शोधण्यात दोन्ही पक्षांची दमछाक होत आहे. युतीत एक दोन जागा मिळणार होत्या, आता त्या पण मिळणार नसल्याचे संकेत मिळत आहे. तर एका पक्षाने चे जुने जाणते दोन माजी पदाधिकारी पक्ष सोडणार असल्याच्या चर्चेने पक्षाची शक्ती कमी झाली. दिग्रसमध्ये मात्र दोन्ही राष्ट्रीयकृत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा उमेदवार देता का हो कुणी उमेदवार या नाऱ्याला झिरो टक्के प्रतिसाद मिळत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.